आज आपण चिनी भाषेत कपडे कसे खरेदी करायचे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला नवीन ड्रेस घ्यायचा असेल तर तुम्ही दुकानात जाऊन 我想买一件衣服 म्हणू शकता. 你打说我想买一件衣服. किंमत विचारण्यासाठी 这件衣服多少钱 हा प्रश्न उपयुक्त आहे. 你这件衣服多少钱？它件衣服 dash dash 贵钱. सवलतीसाठी विचारणा करण्यासाठी 我给打折扣吗 असे म्हणा. 我给打折扣吗？对不起折扣. कपडे चांगले बसतात हे सांगण्यासाठी 这件衣服很适合我 हा वाक्यप्रयोग वापरा. 我试试这件衣服很适合我. कपडे खरेदी करण्याचा निर्णय घेतल्यानंतर 我要这个 असे म्हणा. 我要这个，对不起，很好看. आता तुम्ही चिनी भाषेत कपडे खरेदी करू शकता. अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.